Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ABK help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबला व्हिडिओ बनवत असाल आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल आणि तुम्ही थोडेफार पैसे कमवत असाल यूट्यूबकडून, तर मित्रांनो तुम्ही जे व्हिडिओ बनवता तेच व्हिडिओ तुम्ही फेसबुकला कॉपी पेस्ट करून पैसे अर्न करू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला फक्त एक फेसबुक पेज क्रिएट करायचं आहे आणि तुम्हाला जर माहीत नसेल फेसबुक पेज कशाप्रकारे क्रिएट करतात, तर तेच मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला की फेसबुक पेज कशाप्रकारे क्रिएट करायचं, त्यावर व्हिडिओ अपलोड करायचे आणि पैसे अर्न करायचे. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जाणून घ्या की कशाप्रकारे फेसबुक पेज क्रिएट करतात. तर सर्वात आधी मित्रांनो, मी माझं फेसबुक पेज तुम्हाला दाखवणार आहे. जे मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतो तेच व्हिडिओ अपलोड करून मी कशाप्रकारे पैसे अर्न करतो हे तुम्हाला आज मी दाखवत आहे. तर मित्रांनो, मी माझं फेसबुक पेज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, फेसबुक पेज ओपन करतो. ओपन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, माझ्या फेसबुक पेजचा तुम्हाला परफॉर्मन्स दिसेल. मित्रांनो, माझं फेसबुक पेज काय आहे, माझ्या फेसबुक पेजचं नाव काय आहे हे मी तुम्हाला शो नाही करू शकत, कारण मित्रांनो काही सिक्युरिटी रिझनमुळं मी तुम्हाला ते नाही दाखवू शकत. पण मित्रांनो, माझा फेसबुक पेजचा तुम्ही परफॉर्मन्स पाहू शकता. बघा मित्रांनो, माझ्या फेसबुक पेजला 31,133 फॉलोअर्स आहेत. एंगेजमेंट बघा आणि रीच बघा, माझ्या फेसबुक पेजची 1.8 मिलियन रीच आहे. बघा मित्रांनो, फॉलोअर बघा. आणि राहिला विषय मॉनिटायझेशनचा, तर मित्रांनो बघा, मॉनिटायझेशनला ओपन करतो. हे जे अर्निंग दिसते मित्रांनो, हे ओनली कॉपी पेस्ट आहे. मित्रांनो बघा, मी जे यूट्यूबला व्हिडिओ बनवतो तेच व्हिडिओ मित्रांनो इथे डायरेक्टली कॉपी पेस्ट करून ही एवढी अर्निंग आहे मित्रांनो. सेम तुम्ही पण असंच करू शकता मित्रांनो. तुम्ही जे यूट्यूबला व्हिडिओ बनवता तेच व्हिडिओ तुम्ही कॉपी पेस्ट इथं फेसबुकला करू शकता आणि अशा प्रकारे अर्निंग जनरेट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला एक फेसबुक पेज कशाप्रकारे क्रिएट करायचं हे माहीत पाहिजे. तर मित्रांनो, हेच तुम्हाला मी सांगणार आहे की फेसबुक पेज कशाप्रकारे ओपन करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, चला आपण बघूया फेसबुक पेज कशाप्रकारे क्रिएट करायचं. ठीक आहे, ज्या अकाउंटला तुम्हाला फेसबुक पेज क्रिएट करायचं आहे त्या अकाउंटवर या. त्या अकाउंटवर आल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला वरती असे 3 लाईन दिसतील. त्या 3 लाईनला क्लिक करा. त्या 3 लाईनला क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं पेज नाव दिसेल. पेज नावावर क्लिक करा. पेज नावावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं क्रिएट नाव दिसेल. या क्रिएट नावावर क्लिक करा. क्रिएट नावावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं क्रिएट your page बघा खाली दिसेल, गेट स्टार्टेड यावर क्लिक करा. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्याच्या नंतर what's the name of your page, म्हणजे की मित्रांनो तुमच्या पेजचं नाव काय आहे हे इथं तुम्हाला टाईप करायचं आहे. बघा मित्रांनो, तुमच्या यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे ते तुम्ही इथं टाकू शकता किंवा तुमचं स्वतःचं नावसुद्धा तुम्ही इथं टाकू शकता. जसं कोणतंही तुम्हाला जे नाव ठेवायचं आहे ते तुम्ही इथं टाकू शकता. ठीक आहे, बघा मी माझं नाव ठेवणार आहे आणि ते ठेवल्याच्या नंतर नेक्स्ट करा. हे जे आहे नेक्स्ट, हे नेक्स्ट जे आहे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची जे पेजची कॅटेगरी आहे तुम्हाला विचारेल. बघा तुम्ही जर एक टेक्निकलचे व्हिडिओ बनवत असाल टेक्नॉलॉजीचे, तर तुम्ही इथं टेक असं सर्च करा, टेक म्हणून. तर इथं टेक जे हे बघा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणून असं सायन्स अँड टेक असं नाव येईल, यावर क्लिक करा. आणि जर तुम्ही व्लॉग असाल तर व्लॉग सर्च करा. तुम्ही हेल्थ अँड ब्युटीचे व्हिडिओ बनवत असाल तर हेल्थ अँड ब्युटी सर्च करा. कॅटेगरी ती सर्च तुम्हाला टाकणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण तुम्ही जे व्हिडिओ बनवता ज्या पर्सनला सायन्स अँड टेकमध्ये इंटरेस्ट आहे अशाच लोकांना फेसबुक तुमच्या व्हिडिओला प्रोव्हाइड करेल, इम्प्रेशन त्या लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी मित्रांनो कॅटेगरी टाकणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, व्यवस्थित टाका. ते टाकल्याच्या नंतर क्रिएट करा. क्रिएटवर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, promote your product or services आणि खाली दिसेल create content and connect with fan. हे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. पहिलं जे ऑप्शन आहे हे प्रमोट your product. बघा मित्रांनो, तुमचा जर बिझनेस असेल कोणता आणि तुम्हाला तुमच्याकडे काही प्रोडक्ट्स असतील आणि तुम्हाला ते प्रमोट करायचं असेल तर तुम्ही याला चूज करू शकता. आणि जर मित्रांनो तुम्ही ओनली यूट्यूब क्रिएटर आहात, म्हणजे की तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर आहात, तर तुम्ही फक्त हे खालचं चूज करा, हे वालं, आणि कंटिन्यू करा. हे खाली दिसतंय कंटिन्यू, यावर क्लिक करा. यावर जसं तुम्ही क्लिक कराल, कस्टमाइज your page, म्हणजे की मित्रांनो तुम्हाला कस्टमाइज करायचं आहे तुमच्या पेजचं. बघा तुम्हाला हे प्रोफाईल डायरेक्टली इथं तुम्हाला अपलोड करायचे असेल तर करू शकता, मी सध्या करणार नाही. तर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्याच्यानंतर बिल्ड your page audience. बघा मित्रांनो, तुमच्या अकाउंटला फेसबुक अकाउंटला जेवढे काही फ्रेंड्स आहेत ते सर्व काही तुम्ही त्यांना एकदाच इन्व्हाइट करू शकता तुमच्या पेजला. ठीक आहे, तुम्हाला करू वाटलं तर करा मित्रांनो इन्व्हाइट डायरेक्टली, किंवा नका करू. मी नाही करणार आहे मित्रांनो, नेक्स्ट करणार आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा stay inform about your page, म्हणजे की तुमच्या पेजबद्दल इन्फॉर्म करण्यासाठी दोन ऑप्शन दिसतील. बघा इथं page notification on your page profile sorry आणि market and professional emails about your page, हे जो दोन ऑप्शन दिसत असतील, खालचं जे आहे ते ऑफच राहू द्या आणि हे जे आहे मित्रांनो हे ऑन राहू द्या. कारण मित्रांनो तुमच्या पेजचे जेवढे काही नोटिफिकेशन आतं ते डायरेक्ट तुमच्या प्रोफाईलवर तुम्हाला दिसू लागतील. ठीक आहे, एवढं झाल्याच्यानंतर डन करा. डन झाल्याच्यानंतर बघा मित्रांनो तुमची प्रोफाईल जे आहे इथं रेडी होईल मित्रांनो. पण मित्रांनो हे ओनली तुमची प्रोफाईल झालेली आहे, पेज झालेलं आहे कंप्लीट. हे फक्त तुमची फेसबुक पेज क्रिएट झालेलं आहे मित्रांनो, पण याची सेटिंग बाकी आहेत अजून. हा व्हिडिओ इथं सोडून जाऊ नका, सर्व कंप्लीट तुमची जे सेटिंग आहे तुमच्या पेजची सर्व सेटिंग करून सर्व सेटिंग कंप्लीट करा. इथं स्टार्टवर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला असं दिसेल. याला हे पाहिल्याच्या नंतर डन करा. डन झाल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुमच्या पेजची हेल्थ जे आहे ते फेअर दिसेल. तर आपल्याला आता याला ग्रीन करायचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी बघा तुम्हाला इथं खाली ऑप्शन दिसेल सी मोर, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर इस्टॅब्लिश your presence म्हणजे की इथं बघा तुम्हाला प्रोफाईल पिक्चर जे ॲड करायचं आहे, ॲड कवर फोटो, तुम्हाला कवर फोटो ॲड करायचा आहे, तुमचा बायो ॲड करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, हे जे 3 स्टेप आहे ते कंप्लीट करायचं आहे. पहिलं सर्वात आधी प्रोफाईल पिक्चर तुम्ही ॲड करा, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला जी प्रोफाईल ठेवायची आहे ते तुम्ही त्यावर टॅप करा. जसं तुम्ही त्यावर टॅप कराल, हे बघा असं टॅप करा. टॅप केल्याच्यानंतर सेव्ह ऑप्शन आहे, सेव्ह करा. सेव्ह केल्याच्यानंतर बघा मित्रांनो तुमचे जे प्रोफाईल आहे अपलोड होईल. तसंच त्याचप्रकारे मित्रांनो ॲड कवर फोटो यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची गॅलरी ओपन होईल. गॅलरी ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला जे काही फोटो ठेवायचा आहे तुमच्या कवर फोटोला त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर सेव्ह करा. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. ते झाल्याच्यानंतर ॲड your bio, हे बघा ॲड your bio यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा इथं अपडेट डिस्क्रिप्शन असं तुम्हाला सांगते. तर मित्रांनो इथं तुम्ही जसं की मी इथं this is official page म्हणून बायो ॲड करणार आहे मित्रांनो. हे फक्त डेमोसाठी आहे मित्रांनो, तुम्ही चांगला बायो ॲड करू शकता. हे बायो ॲड केल्याच्या नंतर सेव्ह करा. सेव्ह केल्याच्या नंतर बघा मित्रांनो 2 स्टेप कंप्लीट झालेले आहे. तुमच्या दोन्ही जे प्रोफाईल आहे तुमच्यावाला अजून अपलोड झालेलं नाही. अपलोड झाले की डायरेक्ट असं ग्रीन टिक येईल मित्रांनो. ठीक आहे, खाली या. खाली आल्याच्यानंतर हे लिंक टू your website, मित्रांनो तुम्हाला वेबसाईट नाही तर मित्रांनो याला स्किप करायचं आहे. स्किप करण्यासाठी या 3 डॉटवर क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्किप स्टेप असं दिसेल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बॉक्स दिसेल, या बॉक्सला क्लिक करा आणि स्किप नाव दिसेल त्यावर स्किप करा. स्किप केल्याच्यानंतर ते ॲटोमॅटिक असं ग्रीन टिक होईल. ग्रीन टिक झाल्याच्यानंतर कनेक्ट your audience हे जे आहे हे कंप्लीट करायचं आहे, हे 4 स्टेप. तर मित्रांनो ॲक्शन बटन आहे, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथं बघा <clears throat> watch नाव, हे जे वॉच नाव आहे यावर तुम्ही यूट्यूबचा लिंक टाकून तुम्ही तुमच्या फेसबुक पेजला ते ठेवू शकता, तुम्हाला जर ठेवायचं असेल तर. आणि तुम्हाला ओन्ली मॅसेज पाहिजे असेल, मॅसेंजरवर मॅसेज पाहिजे असेल तुमच्या फॉलोअरचे तुम्ही मॅसेजवर क्लिक करून नेक्स्ट करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर सेव्ह करा. सेव्ह झाल्याच्या नंतर बघा मित्रांनो ही पहिली स्टेप तुमची पहिली स्टेप कंप्लीट झालेली आहे. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे झाल्याच्या नंतर लिस्ट your contact, तुम्ही तुमचा व्हॉट्सॲप नंबर इथं देऊ शकता. तुमचा नंबर आहे व्हॉट्सॲपचा आहे तो तुम्ही टाकू शकता, तो टाकायचा नसेल तर स्किप करू शकता. ठीक आहे मित्रांनो, स्किप करण्यासाठी या 3 डॉटवर क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर स्किप अ स्टेप यावर क्लिक करा आणि जे तुम्हाला स्किप करायचं आहे त्या बॉक्सवर क्लिक करा. जसं की मी वरचं लिस्ट your कॉन्टॅक्टवर स्किप करणार आहे, invite friends to like your page यावरसुद्धा, आणि हे दोन्ही स्टेप स्किप करणार आहे. स्किप झाल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला एक स्टेप राहिलेली आहे, write a complete post, welcome post यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर फक्त मी ओनली हाय फ्रेंड्स असं टाकणार आहे. तुम्ही इथं चांगली पोस्ट तुम्ही ॲड करू शकता. शेअर करा, शेअर करा. शेअर केल्याच्या नंतर हे जे 4 स्टेप होत्या हे चारही स्टेप आपल्या कंप्लीट झालेले आहे. ठीक आहे मित्रांनो, हे झाल्याच्या नंतर बघा मित्रांनो, जे तुमची जे प्रोफाईल होती बॅक या प्रोफाईल बघा फेअर दिसते तुम्हाला इथं फेअर. ठीक आहे, फेअर दिसते तर मित्रांनो इथं तुम्ही थोडं रिफ्रेश करा. रिफ्रेश केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुमची जे हेल्थ होती पेजची आता बघा गुड झाली मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पेजची सेटिंग करू शकता. ठीक आहे, राहिला महत्त्वाचा विषय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करू शकता. बघा तुम्हाला इथं प्लसचं आयकन दिसत असेल, हे प्लसचं आयकन जे आहे यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला रील्स बघा, live story, create a post आणि अपलोड व्हिडिओ खाली दिसत असेल बघा मित्रांनो तुम्हाला upload a video, reel, story, live. आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा तर यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमची गॅलरी ओपन होईल आणि तुम्ही जे कॉन्टेंट क्रिएट करत असाल ते तुम्हाला त्याचे व्हिडिओ दिसतील. ठीक आहे, तर मित्रांनो एक फॉर एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो बघा अपलोड करून. हा व्हिडिओ घेतला आहे मी सपोज, आणि बघा टायटल तुमचं जे यूट्यूब चॅनलचं जे यूट्यूब चॅनलमध्ये जे तुम्ही व्हिडिओ अपलोड करता आणि त्या व्हिडिओचं जे टायटल आहे सेम टायटल इथं टाका मित्रांनो. जसं फॉर एक्झाम्पल मी एक टायटल तुम्हाला दाखवतोय, निरोगी आरोग्याचे नियम. निरोगी आरोग्याचे नियम जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी टाकतोय मित्रांनो. आणि इथं महत्त्वाचा हॅशटॅग टाका मित्रांनो, ट्रेंडिंग हॅशटॅग. तुमच्या व्हिडिओला रिलेटेड घेऊन मित्रांनो तुम्ही इथं हॅशटॅग टाकू शकता. ठीक आहे, ट्रेंडिंग झाल्याच्या नंतर सपोज तुमचं चॅनल आहे हेल्थवर, तर तुम्ही इथं हेल्थबद्दल हॅशटॅग टाकू शकता. जसं की हेल्थ टाकल्याच्या नंतर हेल्थ टिप्स, असं हेल्थ टिप्स टाकल्याच्या नंतर हे इंग्लिशमधून झालं आहे मित्रांनो, तुम्ही मराठीतून टाकू शकता आरोग्य टिप्स.
हे आरोग्य टिप्स म्हणून अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. आता हे जस्ट तुम्ही सर्व काही कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर खाली जे डिस्क्रिप्शन आहे त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं व्हिडिओचा तुमचा थंबनेल ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. जसं की बघा यूट्यूबला तुम्ही थंबनेल ॲड करता त्याच प्रकारे तुम्ही इथं ॲड करू शकता. यावर क्लिक करा. या ॲडवर क्लिक केल्याच्यानंतर बघा इथं गॅलरी ओपन होईल आणि तुम्ही जे थंबनेल क्रिएट केलेलं आहे तुम्हाला इथं दिसेल. तर तुम्ही त्यावर टॅप करून इथं डायरेक्टली थंबनेल अपलोड करू शकता. आणि एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला पब्लिश असं नाव दिसेल, ज्यावर क्लिक करा. ज्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे बघा पोस्टिंग होत आहे, हे दिसतंय तुम्हाला पोस्टिंग होत आहे, हे आरामशीर पोस्टिंग होईल मित्रांनो. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता फेसबुक पेजला. बघा मित्रांनो, राहिला विषय मॉनिटायझेशनचा फेसबुक पेजचा, तर तिथं तुम्हाला 5000 फॉलोअर्स आणि 60,000 मिनिट वॉच टाईम देणं कंपल्सरी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला एवढं क्रायटेरिया कंप्लीट करून तुमचं जे फेसबुक पेज आहे हे इथं मॉनिटाईज होईल आरामशीर मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉन्टेंट अपलोड करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, बघा इथं डॅशबोर्डवर जर गेलो आपण, डॅशबोर्डवर गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं दिसेल तुमचे follower, reach, engagement, net follower आणि 3 सेकंड्स व्हिडिओ किती बघतात हे सुद्धा तुम्हाला इथं दिसेल. राहिला मॉनिटायझेशनचा, हे जे आहे याला ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला दिसेल काही ऑप्शन्स. इथं दोन तुम्हाला सांगतो, ॲड्स ऑन रील्स आणि instream ad. Ads on reels तुम्ही जे यूट्यूबला शॉर्ट अपलोड करता त्याच प्रकारे ॲड्स ऑन रील्स आहे बघा मित्रांनो. आणि लाँग व्हिडिओ जे अपलोड करताय यूट्यूबला त्या व्हिडिओवर जे ॲड चालतात त्याच प्रकारे इथं इनस्ट्रीम ॲड जे आहे त्याच प्रकारे आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही दोन इनेबल करू शकता आणि या दोन्ही थ्रू तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे अर्न करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही फेसबुक पेज क्रिएट करू शकता आणि तुमचं पेज मॉनिटाईज करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आणि तुमचं जे कॉन्टेंट आहे यूट्यूबचं तेच कॉन्टेंट तुम्हाला फेसबुकला अपलोड करायचं आहे मित्रांनो. ओनली कॉपी पेस्ट करायचं आहे, म्हणजे की एकच काम तर दोन ठिकाणाहून पैसे घ्यायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, समजला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याबद्दल काही तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर प्लीज मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. ठीक आहे मित्रांनो, चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.